माननीय अजितदादा पवार यांनी विधान परिषदेचं आमदारकी दिली होती. खरी तर महाराष्ट्राची अपेक्षा असते विधान परिषदेमध्ये अशी माणसं जातील जे विचारवंत असतील. तर माननीय अजितदादा पवारांनी महाराष्ट्राला एक असा आमदार दिला की जो घासलेट चोर आहे. याच्या संदर्भात त्यांचं लायसन्स हे शासनाने रद्द केलं होतं आणि त्याच्यावरती त्यांनी जे आरोप ठेवलेले आहेत हे आरोप अत्यंत गंभीर होते. लोकांचं जे जे मयत व्यक्ती आहेत अशा मयत व्यक्तींचं रॉकेल केरोसिन हे मिटकरी आणि त्यांचे वडील चोरत होते, हा त्यांच्यावरती आरोप आहे आणि म्हणून त्यांचं हे लायसन्स रद्द केलं होतं. माननीय अजितदादा पवार यांनी विधान परिषदेचं आमदारकी दिली होती. खरी तर महाराष्ट्राची अपेक्षा असते विधान परिषदेमध्ये अशी माणसं जातील जे विचारवंत असतील. तर माननीय अजितदादा पवारांनी महाराष्ट्राला एक असा आमदार दिला की जो घासलेट चोर आहे. याच्या संदर्भात त्यांचं